नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही शलाका या मनोजला बोलते की काय रे, इथे तू कशासाठी आलास? आता हा मनोज बोलतो की मी फक्त माझ्या आनंदीला भेटण्यासाठी इथे आलो आहे. आता काही शलाका या मनोजला घरात घेण्यास तयार नसते. मनोज तर ह्या शलाकावर खूप भडकलेला असतो. हा मनोज बोलतो की तू बाजूला हो, मला घरामध्ये जाऊ दे. तर आता ही शलाका बोलते की तू बघ कसा घरात येतो ते बघतेस मी आता. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक इकडे गॅलरीमध्ये उभा असतो. सार्थकला आता ह्या सुखदाचे आणि आनंदीचे बोललेले सर्व शब्द आठवत असतात. इकडे आता ज्यावेळेस सार्थक हा उभा असतो त्यावेळेस तिथे आदर्श येतो. आदर्श या सार्थकला बोलतो की सार्थक, मला एक विचारायचं तुला, तुला जो विचार करायला मी सांगितला होता तो विचार केलास का रे तू? त्यावर आता सार्थक बोलतो की नाही, अजून तर मी काही विचार केलेलाच नाहीये. इकडे आता आदर्श बोलतो की अरे मी तुला आनंदीचा विचार करायला सांगितला होता. त्यावर आता सार्थक हा बोलतो की नाही, मी आता हा सार्थक हा कुठल्या आनंदीचा विचार करणार नाही आणि कल्याणीचाही विचार करणार नाही, असे पण सार्थक स्पष्टपणे आदर्शला बोलतो. आता इकडे सार्थक व आदर्श दोघे पण एकमेकांच्या जवळ बसतात. आता हा आदर्श या सार्थकला बोलतो की हे बघ सार्थक, तू जो काही निर्णय घेणार आहे त्या निर्णयामध्ये मी तुझ्यासोबत असणार आहे, हे पण चांगलंच लक्षामध्ये ठेव. परंतु अजून एक तुला इम्पॉर्टंट सांगायचं म्हटलं की सुखदाचं आणि तुझं जे काही लग्न होणार आहे त्यामुळे सुखदा ही तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, हे पण लक्षामध्ये असू दे, असे पण आता आदर्श या सार्थकला बोलतो. त्यावर सार्थक थोडासा विचार करत असतो. आदर्शला बोलतो की माझ्या आणि आनंदीच्या संसारामध्ये जेवढ्या काही चुका झालेल्या आहेत ना त्या मी सुखदाच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये होऊन देणार नाही. त्यावर आता आदर्श बोलतो की तू हे असं काय बोलतोस बरं? त्यावर आता सार्थक बोलतो की बरोबर आहे, म्हणजे माझ्याकडून काहीतरी चुकाच झाल्या असतील ना, त्यामुळेच आनंदी मला चालू संसारामध्ये सोडून गेल्यात ना, ही आता सार्थक या आदर्शला सांगतो. आता आदर्श थोडासा विचार करू लागतो. आता इकडे हा सार्थकच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण मित्रांनो खरोखर सार्थकने ह्या आनंदीवर खूप मनापासून प्रेम केलेलं असतं आणि सार्थकला ह्या गोष्टीचा त्रास पण खूप ह्या अगोदर झालेला असतो आणि आता पण होत असतो. तरी पण आनंदी आपल्याला का सोडून गेल्या असेल हा प्रश्न या सार्थकसमोर उभा राहतो. इकडे सार्थक या आदर्शला बोलतो की हे बघ बाई, मी काही जरी झालं ना तरी आनंदीला हा प्रश्न विचारल्याशिवाय गप्प बसणार नाहीये की तुम्हाला काय कमी पडलं होतं एवढं की तुम्ही मला अशा चालू संसारामध्ये सोडून गेल्या, असे पण आता हा सार्थक या आदर्शला बोलतो. त्यानंतर आता हे सर्व काही आदर्श बोलणं ऐकून घेतो. आदर्श बोलतो की ठीक आहे, तुला विचारायचं आहे ना आनंदीला तू विचारू शकतोस, परंतु मला तुला एकच सांगायचं आहे की तू सुखदाचा पण विचार डोक्यामध्ये ठेव, सुखदाला पण बाजूला ढकलून देऊ नकोस, असे पण आता हा आदर्श या सार्थकला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सार्थक एकटाच बसलेला असतो. आदर्श तेथून उठून जातो. इकडे सार्थक आपल्या मनाशी बोलतो की नाही, जोपर्यंत खरं सत्य माझ्या डोळ्यासमोर येत नाही ना तोपर्यंत मी माझं आयुष्य पुढे सरकूच शकत नाही, असे म्हणत आता सार्थक खूप टेन्शनमध्ये येतो, इमोशनल झालेला असतो आणि सार्थक आपल्या मनाशी पक्का ठाम निश्चय करतो की काही जरी झालं तरी ह्या मागचं सत्य शोधून काढायचंच.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता इकडे ही आनंदी आपल्या या राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये घर साफ करत असते. तेवढ्यामध्ये मनोज तिथे बॅग घेऊन येतो. आता लगेच हा मनोज आनंदीला आनंदी असा आवाज देतो. आनंदी वळून बघते आणि बोलते की ये ना मनोज दादा. त्यानंतर आता मनोज ती बॅग घेऊन इकडे घरामध्ये येऊन बसतो. त्यानंतर आनंदी त्याला पिण्यासाठी पाणी देते. आता ही आनंदीसुद्धा या मनोजच्या जवळ बसते. त्यानंतर आता ही आनंदी या मनोजला विचारते की काय रे दादा, माझ्या ह्या निर्णयावर घरातील सर्वजण नाराजच असतील ना? आता हा मनोज बोलतो की हे बघ आनंदी, तुला मी जे काही आत्ता बोलतो ते अगदी सत्यच बोलतो. आता मला सांग आनंदी, तुझ्या मनामध्ये नेमकं काय चाललंय तेच आम्हाला काही समजेना गं. आता इकडे आनंदी पण बोलते की हो ना दादा, अरे माझ्या मनामध्ये नेमकं काय चाललंय ते मला पण समजेना. आता मनोज आनंदीला बोलतो की मला एक विचारायचं आनंदी, तुला तर सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये राहायचं नाहीये, मग मला सांग तू सार्थक सरांच्या घरामध्ये कशी डायरेक्टली राहायला आली? तुझ्या मनामध्ये काय चाललंय आनंदी, असे पण आता या मनोज या आनंदीला विचारतो. त्यावर आनंदी बोलते की हे बघ दादा, फक्त इथे सुखदाच्या म्हणण्यामुळे राहते, बाकी काही नाहीये, असे पण आनंदी ही आपल्या भावाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा मनोज आपल्या बहिणीला बोलतो की सांग आनंदी, अगं सार्थक सरांच्या मनामध्ये अजूनही तू आहे, अजूनही ते तुझ्यावर तितकंच प्रेम करतात, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? मनोज या आनंदीला बोलतो. त्यावर आता इकडे ही आनंदी बोलते की एकदा सांगितलं ना तुला दादा, माझ्या मनामध्ये नाही आहे आता की मला पुन्हा सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये नाही जायचं, असे पण आता आनंदी ही स्पष्टपणे आपल्या भावाला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आनंदी या मनोजला सांगते की माझ्या डोक्यामध्ये फक्त एवढंच धोरण आहे की इथून पुढे जे काही आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे ते सर्व आपण कसं सामोरं जायचं आणि कसं सॉल्व्ह करायचं एवढंच माझ्या डोक्यामध्ये आहे, असे पण आता ही आनंदी मनोजला बोलते. त्यानंतर मनोज या आनंदीला बोलतो की ठीक आहे, तुला जसं करायचं तसं कर. त्यानंतर आनंदी ही लगेच मनोजला मिठी मारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा इकडे किचनमध्ये काहीतरी बनवत असते. तेवढ्यामध्ये आता इथे घरामध्ये आदर्श येतो. आदर्श बोलतो की काय सुखी मॅडम, काय चाललंय? तर मला तुम्ही खूप जाम खुश दिसताय, असे पण आता आदर्श या सुखदाला बोलतो. आता सुखी ही लगेच आदर्शला पटकन बोलून जाते की आता माझं माझ्या आवडत्या व्यक्तीबरोबर लग्न होतंय, याच्यापेक्षा अजून मला कुठली गोष्ट हवी आहे? एवढ्या गोष्टी जर माझ्या मनासारख्या घडतात मग मला अजून काही नको आहे, असे पण आता ही सुखी या आदर्शला बोलते. त्यानंतर सुखी बोलते की माझं ज्या सार्थकशी लग्न होतंय ना, त्यामुळे मी माझ्या मनाला असं समजतेस की माझ्यासारखी श्रीमंत व्यक्ती जगामध्ये कुठेच नसणार आहे. त्यावर आता इकडे आदर्श बोलते की हो का, अगं आमचा सार्थक इतका चांगला मुलगा आहे ना, तो ज्याच्या आयुष्यामध्ये जाईल ना त्याच्या आयुष्याचं कल्याणच होईल, इतका आमचा गुणी मुलगा सार्थक आहे, असे पण आदर्श या सुखीला बोलतो. आता ही सुखी आदर्शला बोलते की खरोखर माझी जी कल्याणीताई आहे ना, तो माझा एक खूप मोठा ब्रॉड आहे आणि खरोखर आम्ही खूप अगदी जीवाभावाच्या चांगल्या मैत्रिणी पण आहोत, असे पण आता ही सुखी या आदर्शला सांगते. त्यावर आदर्श खूप खुश होऊन या सुखीकडे बघत राहतो.
सुखी या आदर्शला सांगते की माझी कल्याणी ती जी आहे ना ती माझ्यासाठी काही करू शकते, तिचं एवढं प्रेम आहे माझ्यावर. आता लगेच आदर्श या सुखीकडे बघतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा आदर्श या सुखीला बोलतो की मला तुला एक विचारायचं सुखी, अगं तुझी ती मैत्रीण कल्याणीताई आहे ना, तिचा पास्ट तुला काही माहीत आहे का गं? त्यावर आता सुखी बोलते की नाही, मी तर अजूनपर्यंत माझ्या कल्याणीताईला तिच्या पास्टबद्दल काही विचारलंच नाही, त्यामुळे मला तिच्या पास्टबद्दल काही सांगता पण येणार नाही, असे पण सुखी या आदर्शला बोलते. हा आदर्श या सुखदाच्या मनामधून आनंदीबद्दल काही मिळतं की नाही ते काढत असतो. पुन्हा आता हा आदर्श या सुखीला बोलतो की मला अजून एक विचारायचं सुखी, तुझी ती कल्याणी आहे ती पुढे काय करणार आहे गं? आता ही लगेच सुखदा या आदर्शाला बोलते की काय रे, तू काही एखादा पोलीस वगैरे आहे की काय, तू माझ्या मनातलं सर्व काही काढतो, काय सांगू तुला मी त्या कल्याणीच्या मनात काय आहे आणि काय नाही. असं बघायला मिळतं की आता ही सुखदा ह्या आदर्शाला बोलते की मला सांग ब्रो, तू एक तुला त्या कल्याणीताईच्या पास्टबद्दल काही माहीत वगैरे आहे का, तू तिच्या घरच्यांना कुणाला ओळखतोस का? त्यावर आता इकडे हा आदर्श बोलतो की नाही ग सुखी, मला तिच्या घरच्यांबद्दल काही माहीत नाही आहे आणि तिच्या पास्टबद्दल सुद्धा काही माहीत नाही आहे, असे पण आदर्श या सुखीला बोलतो. तर आता इकडे आदर्श बोलतो की नाही ग सुखदा, अगं बोलण्या बोलण्यामधून जे काही हे कॅज्युअली प्रश्न निघत गेले त्यामुळे मी तुला विचारतोय, बाकी तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आता दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की इकडे ही आनंदी व सार्थक दोघे गॅलरीमध्ये उभे असतात. आता ही आनंदी सार्थककडे बघते. सार्थक बोलतो की नाही आनंदी, आता इथून पुढे मी पण माझ्या मनावर पक्का दगड ठेवायचा ठरवलेला आहे, कारण आता मी पण खूप भक्कम झालेलो आहेत. त्यानंतर आता आनंदी या सार्थकला बोलते की खरोखर सार्थक सर, तुम्ही आता जो काही निर्णय घेतला तो अगदी छान घेतला. पुढे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक या आनंदीला विचारतो की मी एक विचारू का आनंदी, मला सांगा तुम्ही विशालशी लग्न करायचं नेमकं कधी ठरवलं आहे? आता मित्रांनो ह्या सार्थकच्या तोंडातून हे सत्य पडताच आनंदी लगेच सार्थककडे बघते. त्यानंतर आता ही आनंदी लगेच सार्थकला बोलते की ह्या गोष्टी कुठे ठरवून केल्या जातात का? आता सार्थक लगेच बोलतो की अरे बापरे, तुम्ही तर आता नवीन आयुष्य जगायचं ठरवलं वाटतं. आता सार्थक या आनंदीला बोलतो की मला अजून एक महत्त्वाचं विचारायचं म्हणजे की तुम्ही मला सोडून का गेल्या? अहो मी तुमच्यावर इतकं काही प्रेम केलं, तुमच्यावर पूर्णपणे जीव ओवाळून टाकला, तरीसुद्धा तुम्ही मला अशा सोडून का गेल्या? याचं उत्तर मला अजून नेमकं कळलं नाही, असे सार्थक या आनंदीला विचारतो. तुम्ही गेल्या तर गेल्या, मला सांगा, मला सांगून जायला काय झालं होतं तुम्हाला आणि मला न सांगता तुम्ही का गेल्या, एवढं काय घडलं होतं माझ्या हातून चुकीचं, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. आता बिचारी आनंदी ही खाली मान घालून काहीच बोलत नसते. त्यानंतर आता हा सार्थक बोलतो की मला सांगा माझ्या हातून एवढं काय घडलं होतं आणि मला सांगा नेमकं काय घडलं होतं की ते इथून पुढे मी माझ्या आयुष्यामध्ये घडून देणार नाही, म्हणजे मग माझ्या आयुष्यामध्ये दुसरी जी व्यक्ती येईल ना ती पण मला अशी सोडून जाणार नाही, अशी चूक मला कळालीच पाहिजे, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो.
इकडे आनंदी बोलते की नाही सार्थक सर, पुढे तसं काही घडणार नाहीच आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि तुम्हाला पण मला माहीत आहे तुम्ही पण हे काही घडून देणार नाही आहे, असे पण आता ही आनंदी सार्थकला बोलते. सार्थक या आनंदीला बोलतो की मला एक म्हणायचं आनंदी, तुम्ही मला आता हे काही सांगा की तुमची मैत्रीण तरी अशी सोडून गेली नाही पाहिजे, तिचा संसार अगदी सुखाचा झाला पाहिजे, तिचा विचार करून तरी तुम्ही मला हे सत्य सांगा की तुम्ही का सोडून गेल्या होत्या, असे पण आता सार्थक या आनंदीला विचारण्याचा खूप प्रयत्न करत असतो. ही आनंदी या सार्थकला सॉरी सर, मी नाही सांगू शकत तुम्हाला हे सत्य, असे म्हणते आणि लगेच या सार्थकच्या जवळून निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी या आदर्शला बोलते की जे काही होणार आहे ते उद्या सकाळी सर्व काही गोष्टी क्लिअर होणार आहेत. आता मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये हा विशाल इकडे राज्याध्यक्ष घरी येतो आणि त्याच वेळेस आनंदी या विशालला घरामध्ये घेते. समोर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आनंदी विशालला सांगते. विशाल गणपती बाप्पाचे हात जोडून दर्शन घेतो. सार्थक हे सर्व काही बघत असतो. त्यानंतर आता वृंदा शलाका सुद्धा तिथे येतात. सुखदा तर ह्या विशालला बघून खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही वृंदा बोलते की हा कोण मुलगा आहे, तर आनंदी सर्वांसमोर सांगते की हा विशाल आहे आणि हा माझा होणारा नवरा आहे. आता आनंदीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच इकडे ह्या बिचाऱ्या सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.